बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी. Solapur आत बंजारा समाजाचा मोर्चा पाहायला मिळतोय. एसटी प्रवर्गातनं आरक्षण देण्याची मागणी जोरकसपणे केली जाते. मोठ्या संख्येनं बंजारा समाज या मोर्चामध्ये उपस्थित आहे आणि सध्या आपण बघतोय कालपासूनच बंजारा समाजानं जोरदार मोर्चे काढायला सुरुवात केलेली आहे आणि एसटी प्रवर्गातनं हे आरक्षण मिळावं यासाठी जोरकस मागणी करत हे आंदोलन सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सौरभ, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, सदरचा जो मोर्चा आहे Solapur आतील नेहरू नगर परिसरातून जो आहे तो आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात तिथे मोर्चाचे स्वरूप आहे ते अत्यंत विराट दिसून येत आहे. कारण हजारोंच्या संख्येने Solapur जिल्हाभरातून बंजारा बांधव जे आहेत ते स्वतःच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. पारंपरिक त्यांच्या वेशभूषेमध्ये देखील महिला असतील, पुरुष असतील ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. बैलगाड्या रस्त्यावरती आणून जे आहे बंजारा समाजाच्या वतीने शक्ती प्रदर्शन जे आहे ते या ठिकाणी केलं जातं की जय सेवालाल महाराजांच्या घोषणा देखील दिल्या जात आहेत की आम्हाला आमचं आरक्षण मिळालं पाहिजे, अशा देखील आशयाच्या ज्या आहेत त्या घोषणा दिल्या जातात. हा जो मोर्चा आहे या मोर्चाला विराट स्वरूप जे आहे ते Solapur आत आलेलं दिसून येत आहे. कारण हजारोंच्या संख्येनं जे नागरिक आहेत ते Solapur आतील या मोर्चामध्ये निघाल्याचं दिसून येत आहे. महिला असतील तर त्यांच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये या मोर्चामध्ये आलेले आहेत. गर्दी देखील विराट आहे आणि हा मोर्चा जो आहे Solapur आतील नेहरू नगर परिसर ते जिल्हाधिकारी कार्यालय अशा ठिकाणीचा हा मोर्चा असणार आहे. आणि या मोर्चाची जर गर्दी पाहिली, आपल्यासोबत काही युवक आहेत, ते काय सांगाल दादा, कशासाठी आरक्षण पाहिजे?
हो, मला येत नाही बोलायला.
की काही युवकांना बोलण्यासाठी, दादा कशासाठी आरक्षण पाहिजे, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमच्या बंजारा समाजाची अनेक वर्षापासून ST आरक्षणामध्ये आम्हाला ST प्रवर्गामध्ये आणि अनुसूचित जमातीमध्ये समायोजन करावं त्यासाठी आमचं आंदोलन आहे. आणि अनेक वर्षापासून आमची अशी मागणी आहे की आम्हाला ST प्रवर्गामध्ये समावेश करा आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये बंजारा समाजाला वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये समावेश केलेला आहे. तरी आमच्या
नक्कीच आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत. आपण पाठीमाग जर पाहिलं तर हा नागरिकांचा जो जत्था आहे तो अगदी विराट प्रमाणात आहे की हजारोंच्या संख्येने जिकडे पाहिल तिकडे असा हा नागरिकांची गर्दी दिसते की नागरिक एकमेकांना खांद्यावरती उचलून घेऊन असेल किंवा एकमेकांना जे आहेत ते सहकार्य करत या मोर्चात सहभागी झाले. आपल्यासोबत काही महिला, काय मागणी आहे नेमकी? हैदराबाद गॅझेटप्रमाणे आम्हाला ST आरक्षण मिळायला पाहिजे असं देखील महिलांची
मागणी, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचे, असे देखील घोषणा ज्या आहेत त्या या मोर्चात केल्या जातात. जर तुम्ही दृश्याच्या मार्फत पाहत असाल तर महिला ज्या आहेत त्या त्यांच्या पारंपरिक जी वेशभूषा आहे ती महिलांमध्ये दिसून येते.
नक्कीच
महिलांचा देखील या मोर्चात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. महाविद्यालयातील विद्यार्थी असतील, युवक असतील, युवती असतील, यांच्या देखील या मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतो. काय मागण्या आहेत नेमक्या?
देण्यात आलं. आज धर्तीवरती हैदराबाद गॅजेटमध्ये गोरबंजारा समाज हा आदिवासी आहे, म्हणून गोरबंजारा समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅजेटच्या आधारावरती मराठा समाजाप्रमाणे गोरबंजारा समाजाला देखील ST प्रवर्गाची वेगळी वर्गवारी करून त्या ठिकाणी आरक्षण देण्यात यावे.
एकीकडे धनंजय मुंडे असं म्हणतात की बंजारा आणि बंजारा समाज हा एकच आहे.
मी आजच त्यांचं जाहीर निषेध करतो त्यांच्या वक्तव्याचं, कारण बंजारा समाज आणि बंजारा समाज हा एक नाहीये. बंजारा समाजाच्या चालीरीती वेगळ्या आहे, बंजारा समाजाची भाषा वेगळी आहे, बंजारा समाजाची वेशभूषा वेगळी आहे, बंजारा समाजाचे सण त्योहार वेगळे आहेत, बंजारा समाजाचं ओरिजिन वेगळं आहे. बंजारी आणि बंजारी हे कधीच एक असू शकत नाही. धनंजय मुंडे सांगू इच्छितो की आपण आरक्षण घ्या.
नक्की सौरभ, आणि आपण बघतोय की एकीकडे धनंजय मुंडे यांच्या वक्तव्याचा सुद्धा समाचार या मोर्चाच्या माध्यमातून घेतला जातोय आणि दुसरीकडे प्रचंड आणि विराट अशा स्वरूपाचा हा मोर्चा आपल्याला निघताना पाहायला मिळतोय. गेल्या 2 दिवसात आपण बघतोय बंजारा समाजही आक्रमक झालेला आहे. काल पाहिलेला मोर्चा आणि त्यानंतर आता सोलापुरातून निघालेला हा मोर्चा पाहता बंजारा समाजही ST प्रवर्गातून आरक्षणासाठी आता आक्रमक झालाय. तुर्तास धन्यवाद सौरभ या संपूर्ण माहितीसाठी.